आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
मुख्यमंत्री समृद्धी अभिनव अंतर्गत निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली. मुख्यमंत्री समृद्धी अभिनव अंतर्गत असलेल्या सेविका तसेच अंगणवाडी सेविका एकत्र येऊन कसबे सुकेणे गावातून CRP Priyanka Kardak यांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढण्यात आली. ग्रामस्थांमध्ये जागृतीचा संदेश दिला. या रॅलीच्या माध्यमातून शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्या तसंच परिसरात वातावरण निर्मिती व्हावी हा उद्देश ठेवण्यात आला होता. या प्रसंगी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या हस्ते लघु उद्योग महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आली. ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या समोर सर्व महिलांनी त्यांची व्यथा मांडली आणि ग्रामसेवक बापूसाहेब तसेच सरपंच आनंद भंडारी, माजी उपसरपंच अनुपमा जाधव, निसर्ग ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. राजेंद्र देशमुख, संग्राम भंडारी, संभागवत, उपसरपंच माधुरी जाधव, सुरेखा अवसरकर. शिलाई मशीन प्रमाणपत्र तसेच शिलाई मशीन सर्व प्रशिक्षण महिलांना मोफत देण्यात आले. ग्रामपंचायत येथे हा उपक्रम अनेक महिन्यांपासून राबवण्यात आला. ग्रामपंचायतमध्ये मेहंदी क्लास, शिवण क्लास, अनेक प्रकारचे क्लासेस या ठिकाणी घेण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य आणि क्लार्क यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी पत्रकार किशोर बस्ते यांचा सरपंच आणि ग्रामसेवक, ओझर पोलीस स्टेशनचे PI Kedar साहेब तसेच सर्व सदस्य यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अमोल भाऊ जाधव, वैभव कर्डक, शुभम भंडारे, ललित कर्डक यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक यांनी विविध विषयांवर चर्चा केली. स्वच्छता, वृक्षारोपण, सरकारच्या नवीन योजना यांची माहिती ग्रामसेवक बापू आहेरे यांनी सर्वांना दिली. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.